नांदेड शहरातील मगनपुरा भागात गेल्या 15 ते 20 दिवसांपासून नळाला थेंबभरही पाणी आलेलं नाही. तांत्रिक कारणांमुळे पाणी पुरवठा वारंवार खंडित होत असल्याने नागरिकांमध्ये प्रचंड असंतोष आहे. या असंतोषाचं रूपांतर आज थेट आंदोलनात झालंय. मगनपुरा परिसरातील नागरिकांनी थेट शोले चित्रपटाच्या स्टाईलमध्ये पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन केलंय. यावेळी पाणी द्या, पाणी हवंय अशा जोरदार घोषणा देण्यात आल्या. विशेष म्हणजे यावेळी महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. उन्हाच्या कडाक्यातही महिलांनी आंदोलनात सक्रिय सहभाग नोंदविला.
नवा मोंढा तिथं वस्त्र राहतो, घर आहे, घाण पाणी आलंय, सर्व पाणी गटरचं पाणी आलंय, चांगलं सोडावं लागते, खड्डे करून ठेवले, लेकरं बाळ पडले, कोण जिम्मेदार आहे? पाणी चांगलं सोडलं तर द्यायला पाहिजे. आमच्या पाठीमागं पाणी चांगलं येते, पुढे चांगलं येते, मधातल्या गल्लीला का गदळ पाणी येते? हे आमचं आम्हाला पाणी देवा बस झाली. आज
किती किती दिवसापासून घाण पाणी आहे?
या झाले 2-4 महिने झाले पाणी गदळी आले. मागोमाग पाणी निर्मळ आलं. 10 वर्ष दैनिकला काही झालं नव्हतं, आता दैनिक मध्ये कचरा बसला दुनियाचा, गदळ पाणी येते, पाणी हाताचा वास पण जाईना झालाय. असंच देव राहतात का तुमचे बघणे? पगारी घ्यायला की काय घरी बसल्या? हे देवा निर्मळ पाणी द्यावा, आमचं हेच म्हणणं आहे, दुसरं काही नाही.
नागरिकांच्या म्हणण्यानुसार अनेक वेळा मनपाकडे तक्रार करूनही कोणतीच कारवाई झाली नाही. आंदोलनस्थळी मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता आणि शेवटी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी आश्वासन दिल्यानंतर नागरिक शांत झालेत. मात्र या प्रकारामुळे नांदेड महापालिकेच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह उभं राहिलेलं आहे. पाण्यासारख्या मूलभूत गरजेबाबत प्रशासन इतकं उदासीन का आहे हा खरा प्रश्न आहे.
मगनपुरा नवामोंढा भागातील आम्ही सगळे रहिवासी आहोत. या भागामध्ये मागील 2 महिन्यांपासून पाण्याची समस्या आहे. प्रत्येक नागरिक पाण्यापासून परेशान आहे, कारण कधी पाणी येतं तर कधी येत नाही. जेव्हा पाणी येतं तेव्हा ते अतिशय दुर्गंधीयुक्त येतं, ड्रेनेज मिक्स पाणी येतं. पिण्यासाठी तर सोडा, आंघोळीसाठी आणि इतर कामासाठी सुद्धा ते पाणी वापरण्यासारखं नसतं. आणि त्या पाण्याने अनेक रोगांची समस्या उद्भवू शकते. घरातले नागरिक परेशान आहेत. पिण्याला पाणी नाही, टँकर मागवण्याची परेशानी आहे, टँकर सुद्धा वेळेवर येत नाही, नळालाच येत नाही, टँकरलाही येत नाही. सगळे नागरिक अतिशय परेशान आहेत. मागील पूर्ण 2 महिने झाले सगळेच्या सगळे परेशान आहेत आणि अनेकदा प्रशासनाकडे याचा जाब विचारलेला आहे. अधिकारी येतात, पाहणी करतात, खड्ड्याचं काम चालू आहे, ड्रेनेजचं काम चालू आहे, पाईपलाईनचं नवीन काम चालू आहे, नवीन टाकीचे काम चालू आहे, तुमचा प्रश्न नक्कीच मार्गी लागेल, असं प्रत्येक वेळी नळाचा दिवस आला की 3 दिवसानंतर पाणी येणे, आजची ही शेवटची टर्न आहे, पुढच्या वेळेस तुम्हाला नक्की चांगलं पाणी येणार आहे, आम्ही टेस्टिंग करत आहोत, असे आश्वासने मात्र मिळत आहेत. चांगले आश्वासने मिळत आहे पण चांगलं पाणी मिळत नाहीये.
आज टाकीवर आंदोलन केले.
आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे. आज टाकीवर आंदोलन करावं लागलं, कारण म्हणतात ना, जैसा पिवे पाणी वैसा होय वाणी. आणि या आंदोलनामधून जर लोकांनी विचित्र भाषा जर वापरण्याचा प्रयत्न झाला तर त्याचं कारण फक्त हेच असणार की ते पाणी चांगलं प्यायला मिळत नाहीये. आणि अधिकाऱ्यांना अनेक वेळेस भेटण्याचा प्रयत्न केला, अनेक जण कॉल करतात त्यांना, पण ते कोणी येत नाहीत, पाहत नाहीत. आणि आल्यानंतर फक्त आजचा आम्हाला चान्स द्या, पुढच्या टर्नला तुम्हाला नक्की चांगलं पाणी देऊ, असे फक्त आश्वासनं मिळत आहेत, पाणी मात्र मिळत नाहीये.
अधिकाऱ्याला आता घेराव होता.
आजही अधिकाऱ्यांना भेटण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यांच्यासमोर पूर्ण समस्या मांडलेल्या आहेत. आणि पाहू शकता तुम्ही की इथे नळाचं पाणी आता ताजं आलेलं नळाचं पाणी बकेटमध्ये भरलेलं आहे आणि ते दाखवलेलं आहे. अगदी ड्रेनेजमध्ये सुद्धा एवढं घाण पाणी नसेल.